ओम शांती. सत्तावीस डिसेंबर एकोणावीसशे सत्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे निश्चय बुद्धी विजयी रत्नांची निशाणी. आज बाप दादा आपल्या निश्चय बुद्धी विजयी मुलांना पाहत आहेत. निश्चयाची विशेष निशाणी. एक, जसा निश्चय तसे कर्म, वाणी मध्ये प्रत्येक वेळी चेहऱ्यावर रुहानी नशा दिसेल. दुसरं, प्रत्येक कर्म संकल्प मध्ये विजयी सहज प्रत्यक्ष फळाच्या रूपाने अनुभव होईल. मेहनतच्या रूपाने नाही तर अधिकाराच्या रूपाने विजय अनुभव होईल. तीन, आपले श्रेष्ठ भाग्य, श्रेष्ठ जीवन वा बाप आणि परिवाराच्या संबंध संपर्काने एक टक्काही संशय संकल्पातही येणार नाही. चौथा आहे प्रश्नचिन्ह समाप्त. प्रत्येक गोष्टीत बिंदू बनून बिंदू लावणारे असतील. पाच, निश्चय बुद्धी प्रत्येक वेळी स्वतःला बेफिकर बादशाह सहज स्वतः अनुभव करतील. अज्ञानी जीवनात परिस्थितीप्रमाणे स्थिती बनते. सुख असेल तर सुखी, दुःख असेल तर दुखी. शक्तिशाली अलौकिक ब्राह्मण जीवनात परिस्थितीप्रमाणे स्थिती बनत नाही, पण बेफिकीर बादशहाची स्थिती वा श्रेष्ठ स्थिती बापदादाकडून मिळालेल्या ज्ञानाच्या आधारावर लाईट माईटद्वारा यादच्या शक्तीने स्थिती बनते. ज्ञान आणि योगच्या शक्तीचा वरसा वरसा बाबांद्वारा मिळतो. ब्राह्मण जीवनात बापाच्या वरसेद्वारा वा सतगुरूच्या वरदानद्वारा वा भाग्यविधाताद्वारा प्राप्त झालेले श्रेष्ठ भाग्यद्वारा स्थिती प्राप्त होते. जर परिस्थितीच्या आधारावर स्थिती असेल तर परिस्थिती शक्तिशाली होईल. सहा नंबर, निश्चय बुद्धी म्हणजे नेहमी बापावर बलिहार जाणारे. बलिहार म्हणजे सर्वंश समर्पित, सर्व वंश सहित समर्पित.
मग ते देह भान असो अगर विकारांचा वंश असो की देहाच्या संबंधांचा वंश असो की देहाच्या विनाशी पदार्थाच्या इच्छांचा वंश असो, जेव्हा स्वप्नात वा संकल्पातही अंश नसतो तेव्हा म्हणतात वंश समाप्त झाला. सात नंबर. निश्चयबुद्धी नेहमी बेफिकर, निश्चिंत असेल. निश्चय, निश्चिंत आणि निश्चित याचा नेहमी अनुभव होईल. आठ नंबर. हे नेहमी नशेत राहतील आणि त्यांच्या नशेला पाहून दुसऱ्यांनाही रुहानी नशेचा अनुभव होईल. निश्चय बुद्धी वा रुहानी नशेमध्ये राहणाऱ्यांच्या जीवनाची विशेषता. पहिली गोष्ट, जितका श्रेष्ठ नशा तितकाच निमित्त भाव. निमित्त भाव भावामुळे निर्माण बुद्धी नवा नवनिर्माण करणारी बुद्धी असेल. निश्चय बुद्धीच्या भाषेत मधुरता असेल, उदारता असेल. उदारता म्हणजे दुसऱ्यांना पुढे ठेवणे. पण जेव्हा परिस्थितींचे, संस्कारांचे, वेगवेगळ्या स्वभावांचे तुफान येतात तेव्हा माहीत होते की निश्चयाचे निश्चयाचा पाया किती पक्का आहे. चेक करा. इच्छा पूर्ण होत नाही अशा वेळी निश्चय आहे का की मी समर्थ बापाची संतान, समर्थ आत्मा आहे. हदचे मानपानची इच्छा रुहानी शानच्या खाली असते. हदची कोणतीही इच्छा इच्छा मात्रम अविद्याच्या निश्चयावरून खाली आणते. बाबांची विशेषता आहे की सगळ्यांना चक्रधारी बनवतात, सगळ्यांना श्रेष्ठ भाग्यवान बनवतात. बाबा एकाच वेळेस सगळ्यांना सगळं सहजपणे देतात. ओम शांती.